लक्षवेधी न्यूज, सत्य आणि संघर्षाची नवी क्रांती.
महाडकरांच्या सेवेत कार्डीयाक रुग्णवाहिका दाखल, मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते झालं लोकार्पण. सध्या हृदयविकाराच्या रुग्णांचं प्रमाण वाढलंय. उपचार उशिरा अगर वेळेवर न मिळाल्यानं अनेक रुग्णांचा मृत्यू होतो. ग्रामीण भागात चांगली सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं शासनामार्फत महाडच्या ग्रामीण रुग्णालयाला कार्डियाक रुग्णवाहिका उपलब्ध झाली आहे. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते या अद्ययावत रुग्णवाहिकेचं लोकार्पण झालं. 108 नंबर फोन करून ही रुग्णवाहिका उपलब्ध होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज मराठी न्यूज, महाड, रायगड.
कार्डियक <clears throat> ॲम्ब्युलन्सची अत्यंत आवश्यकता होती की आम्हाला ज्या वेळेला ॲम्ब्युलन्स अशी लागायची त्यावेळेला मग प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाल्यांना आम्हाला कॉल करावे लागायचे आणि प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाले द्यायचे, परंतु काही गरीब लोकांना त्याचं भाडं परवडत नव्हतं, कारण मुंबईला न्यायची झाली तरी 15 ते 20 हजारच्या मध्ये त्याला मला वाटतं भाडं लागायचं आणि त्या अनुषंगाने मग एखादा गरीब माणूस काय करणार? आणि म्हणून आम्ही मागणी केली होती आणि काल एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी काल एक ॲम्ब्युलन्स ही कार्डियाक 7 एकूण आल्या, त्याच्यामधली आपल्याकडं एक सुपूर्द केलेली आहे आणि या रायगडमध्ये पहिली ॲम्ब्युलन्स कार्डियाक येण्याचा मान आपल्या महाड आरितला मिळालेला आहे. त्यासाठी मी ज्यांनी आपल्याकडे हे पाठवले त्यांना धन्यवाद. हे एकच जाऊ शकतो का दोघं जाऊ शकतो? अरे वा.
पहिले आपल्याला झाली.
होय ना?
काल उद्घाटन होतं साहेबांचा बड्डे त्या दिवशी केलं.
होय ना?
केले गाड्या.
हे दिले कोणी?
हे म्हणजे काही कळलं नाही आपल्याला पण.
हां हां त्या दिवशी.
साऊथ नंतर मग हार्ट पुन्हा चालू झालं. थोडंसं आपल्याला ते डॉक्टर्स ट्रेनिंग.
हा, काय प्राईस होते?
50च्या वर्षी झालं.
डॉक्टरला माहिती असायला पाहिजे ना. हा, नाही तर चुकीचा श्वास द्यायचा आणि जायचं.
डबल ट्रेनिंग देणार.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या लक्षवेधी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.